नमस्कार, मी शिवानी लकडे, Pune Prime News आपलं स्वागत. पोलीस होण्याचं स्वप्न पाहणाऱ्या तरुण तरुणींसाठी एक खुशखबर आहे. राज्यात डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती केली जाणार आहे. पोलीस दलातील तब्बल 7,500 पदांसाठी पुन्हा पोलीस भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. यापैकी तब्बल 1200 पदं मुंबई पोलीस दलासाठी भरली जाणार आहेत. राज्यात गेल्या 2 वर्षात जवळपास 35,000 पदांवर पोलीस भरती प्रक्रिया राबवण्यात आली आहे. त्यानंतर आता पुन्हा एकदा 7,500 पदांसाठी डिसेंबरमध्ये पोलीस भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. राज्यात 2022 आणि 2023 मध्ये मोठ्या पोलीस भरती प्रक्रियेची सरकारकडून घोषणा करण्यात आली होती. कोरोनामुळे राज्यात पोलीस भरती रखडली होती. तसेच अनेक जण निवृत्त झाल्याने मोठी पदे रिक्त झाली होती. मनुष्यबळ कमी झाल्याने 2 वर्षात 18,000 आणि 17,000 पदांची पोलीस भरती राज्यात झाली. यानंतर आता पुन्हा एकदा डिसेंबरमध्ये 7,500 पदांसाठी भरती केली जाणार आहे. सध्या राज्यात 25 जिल्ह्यात पोलीस शिपाई, 8 जिल्ह्यात चालक शिपाई आणि 5 जिल्ह्यात बँड्समॅनची लेखी परीक्षा घेण्यात आली आहे. तर इतर जिल्ह्यात सप्टेंबरपर्यंत ही भरती प्रक्रिया पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या आहेत. ही भरती प्रक्रिया पूर्ण झाल्यावर राज्यात नवी भरती प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.